नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे पशुरोग निदान व उपचार या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आपण हा जो बैल बघत आहात त्याच्या डोळ्यामध्ये आपण जी गाठ बघत आहात, आपण बघू शकता किती मोठी गाठ बनलेली आहे. तर ती गाठ या बैलाच्या डोळ्यामध्ये जी आहे ती कॅन्सरची गाठ आहे, ज्याला आपण कॅन्सरस ग्रोथ म्हणतो. तर ही जी कॅन्सरस ग्रोथ आहे ही आज आपण ऑपरेशनद्वारे काढून टाकणार आहोत. पण याच्यामध्ये सर्वात मोठी अडचण अशी आहे की ही जी गाठ आहे ही गाठ या बैलाच्या आयबॉलवर आहे, म्हणजे डोळ्यावर आहे, ती थर्ड आयलिडला ग्रोथ नाही. त्याच्यामुळे याच्यामध्ये या ऑपरेशनमध्ये आपल्याला खूप मेहनत करून ही गाठ काढायची आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला मी सांगू इच्छितो की बैलामध्ये शिंगाचा कैंसर किंवा जो डोळ्याचा कैंसर होतो त्याच्या मागे काय कारण असतात. तर सगळ्यात पहिले जे कारण असते ते जेनेटिक म्हणजे अनुवंशिक असते. त्याच्यानंतर दुसरे कारण जे असते ते यू व्ही रेडिएशन असते, म्हणजे जे सूर्यप्रकाशचं रेडिएशन होते त्याच्यामुळे सुद्धा जनावरांमध्ये डोळ्याचा शिंगाचा कैंसर होतो. आणि पिगमेंटेशन हे एक सुद्धा कारण आहे, म्हणजे जसे जर पांढऱ्या रंगाचे जनावर असेल तर त्याच्यामध्ये पिगमेंटची मेलॅनिनची कमतरता असते, तर त्यामुळे पांढऱ्या जनावराला जे सूर्यप्रकाशात जास्त काळ राहतात तर अशा जनावराला रेडिएशनमुळे कैंसर होण्याचा धोका जास्त प्रमाणात वाढतो. तसेच आपण शिंगाला जे नेहमी नेहमी पेंट करतो त्याच्यामध्ये जे केमिकल असतात तर त्यामुळे जनावरांमध्ये शिंगाचा कैंसर होतो. त्याच्यानंतर ब्रीड, काही ब्रीड असे असतात की जे कॅन्सरला खूप ससेप्टेबल असतात, म्हणजे त्यांच्यात खूप जास्त प्रमाणात कैंसर पाहायला मिळतो. त्याच्यानंतर सेक्स, या म्हणजे गाय आहे की बैल आहे याच्यावरून ते कैंसर जे असते त्याचं प्रमाण म्हणजे बैलामध्ये आपल्याला जास्त प्रमाणात कैंसर पाहायला मिळतो. खास करून जो शिंगाचा कैंसर असतो तो आपल्याला बैलामध्ये पाहायला मिळतो. आणि जे कास्ट्रेटेड मेल असतात, म्हणजे ज्या बैलाचे खच्ची झालेली असते, ज्याला आपण कैची लावलेली असते, तर अशा बैलामध्ये कैंसर होण्याचे प्रमाण जास्त असते, कारण त्यांच्यामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होते आणि त्यामुळे कॅन्सरचा धोका वाढतो. तर ही सगळी कारणं झाली. याचबरोबर जनावराचे जे वय असते, जर जनावर एजेड असेल म्हणजे जास्त वयाचे असेल तर ते सुद्धा एक कारण आहे कैंसर होण्यामागचं. जर त्याला तिथे सारखे इरिटेशन होत असेल कोण्या कारणामुळे तर त्यामुळे सुद्धा कैंसर होण्याचा, शिंगाचा, डोळ्याचा जो कैंसर होतो त्याचे प्रमाण वाढते. तर काही व्हायरस सुद्धा आहेत की ज्याच्यामुळे जनावरांमध्ये कैंसर होतो. तर अशा प्रकारचे भरपूर कारणं आहेत की ज्यामुळे जनावरांमध्ये कैंसर होते.
तर आपण या बैलाला अगोदर नर्व ब्लॉक केलेला आहे. लोकल ॲनास्थिशिया जो लिग्नोकेन असतो तो लोकल ॲनास्थिशिया देऊन आपण याचे ऑपरेशन करायला सुरुवात केलेली आहे आणि आपण हळूहळू ती जी ग्रोथ आहे ती काढत आहोत, कारण की ती ग्रोथ आयबॉलवर असल्यामुळे आपण एकदाच ती पूर्णपणे बुडातून काढू शकत नाही आणि इथे खूप सतर्क राहून हे ऑपरेशन करायचं आहे, कारण जनावर शांतपणे एका जाग्यावर उभे राहू शकत नाही आणि जर चुकून ब्लेड किंवा सीझर किंवा फोरसेप जर डोळ्यामध्ये इकडे तिकडे लागून गेला तर त्यामुळे काय होईल की डोळा कामातून जाईल. त्याच्यामुळे हे ऑपरेशन आपल्याला खूप सतर्क राहून करायचं आहे. तर आम्ही हे ऑपरेशन जवळपास चार घंटे सतत उभे राहून हे ऑपरेशन केलेले आहे आणि मी या ऑपरेशनच्या नंतरचा सुद्धा तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. तर आता आपण बोलू की ऑपरेशन झाल्याच्या नंतर आपण या बैलाला काय औषध उपचार केले. तर ऑपरेशन झाल्यानंतर आपण या बैलाला डायक्रिस्टिसिन जे इंजेक्शन आहे तर ते अडीच ग्राममध्ये इंट्रामस्क्युलर लावलेलं आहे आणि आपण ते पुढेही त्याला तीन ते पाच दिवस लावणार आहोत. त्याचसोबत क्लोरफेनिरामाइन मॅलिएट जे इंजेक्शन आहे ते दहा एम एल इंट्रामस्क्युलर आपण लावलेले आहे, ते आपण त्याला दोन तीन दिवस पुढे आणखी कंटिन्यू करणार. सोबतच त्याला आपण जे non steroid anti inflammatory drug असते, म्हणजे ज्याला आपण पेन किलर म्हणतो, तर फ्लुनिक्झिन मेग्लुमाइन आपण याला वीस एम एल इंट्रामस्क्युलर लावलेले आहे, म्हणजे त्याला वेदना होऊ नयेत. आणि याच्यानंतर आपण ओनरला काही औषधं प्रिस्क्राईब करून दिलेली आहेत जी त्याला पुढे चार पाच दिवस या बैलाच्या डोळ्यामध्ये घालायची आहेत. तर त्या औषधामध्ये आपण ओनरला जे औषधं लिहून दिलीत त्याच्यामध्ये टोबाडियम एक I drop आहे जो दिवसातून दोन दोन थेंब दोन वेळेस टाकायचा आहे. त्याच्यानंतर आयटोन I drop आहे जो दोन दोन थेंब दिवसातून तीन वेळा टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण त्याला क्लोरॅम्फेनिकॉलचे जे I ointment बाजारामध्ये मिळते तर क्लोरोसोल ॲप्लिकॅप नावाने ते आपल्याला जसे आपण पेनिसिलिनच्या निंबोळ्या डोळ्यामध्ये घालत होतो आपले डोळे आल्याच्या नंतर, तर त्याच प्रकारे निंबोळ्या बाजारामध्ये उपलब्ध असतात. तर ते चार पाच दिवस पुढे याच्या डोळ्यामध्ये दिवसातून एकदा रोज चार ते पाच दिवस टाकायचे आहे. तर आता हे ऑपरेशन झाल्याच्या नंतरचा व्हिडिओ आपण बघू शकता. आपण जी कॅन्सरस ग्रोथ होती, जी कॅन्सरची गाठ या बैलाच्या डोळ्यामध्ये बनलेली होती ती पूर्णपणे आपण काढून टाकलेली आहे. आणि जे आपण ट्रीटमेंट मी तुम्हाला आता सांगितली, ते ट्रीटमेंट ओनरला चार पाच दिवस पुढे कंटिन्यू करायचे आहे. तर आपण बघू शकता की आता बैलाच्या डोळ्यामध्ये कुठलीही कॅन्सरस ग्रोथ नाही. जी गाठ होती कॅन्सरची ती आपण पूर्णपणे काढून टाकलेली आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.